हमारे को क्या तकलीफ है ये समझते हैं का तुम लोग? हम तुम्हारा लॉकिंग पीरियड नहीं सुन रहा है, हमारे को तुम्हारा याज नहीं चाहिए। तुम्हारा लॉकिंग पीरियड ये सब वो, वो लॉक को गोली मारो न वो लॉक तोड़ो। हमारा इधर मेरी मम्मी मेरी आजी कुछ हो गया, हमारे घर में कोई आदमी लोग मर गया तो वो तुम्हारा लॉकिंग पीरियड हमको क्या करने का है? हमारे को जर हमारे घर में कोई जर मर गया तो उसको कब्रस बोले काय त्याला आपण मशानभूमि मशान भूमि तक लेने के लिए पैसा नहीं हमारे पास।
स्मशानभूमि।
तुम्हारे को समझना चाहिए ना, ये लॉकिंग पीरियड तुम्हारे फायदे के लिए वो अच्छा है, पर हमारा जो चार साल पैसा तुमने जो वापरा है तो ये इसका याज नहीं चाहिए, खाली हमारा पैसा हमको चाहिए। तरी तुम्हारे को समझते नहीं सब लोग। तुम ऐसा हमारे को खाली ऊपर बैठ के लॉकिंग पीरियड वो हमारे को सब ज्ञान सिखाने का काम करते, वो ज्ञान का लॉकिंग पीरियड का जरूरत नहीं हमको। हमारा पच्चीस हजार छह सौ रुपया जो क्या बोलता है, इधर हमारा सब लाइव चल रहा है। ये भावे साहब जो है महाराष्ट्र निर्भय पार्टी का, ये पूरा लाइव करने वाले है। आणि ये तुम्हारा कौन सी तक्रार हो, ओम्बड्समैन, वो तकरार तुम्हारे बजाज के ऊपर करेंगे।
ओम्बड्समन।
हाँ साहब, मुझे हम तुम्हारा कस्टमर रह के हमारा चार साल तुमने पैसा वापरने के बाद भी हमारे को एक भीख भिखारी सरी का तुम्हारे पास भीख मांगने का काम को हो रहा है। मैं तुम्हारे हाथ जोड़ता हूँ, मेरा जो पच्चीस हजार छह सौ रुपया मेरे खाते में ट्रांसपोर्ट करो। तुम्हारे बजाज का कोई जो आदमी होगा उसको मेरे पास भेजो, तुम्हारे को एक साइन सौ साइन ले लो और विषय ड्रॉप करो। लॉकिंग पीरियड शॉकिंग पीरियड आणि तुम्हारे को इतना मिलेगा वो घबराहट की मेरे को जरूरत नहीं। मेरे को आज मेरे परिवार में आदमी लोग जीवित रहना चाहिए। तुम्हारा लॉकिंग पीरियड का पैसा बहुत आएगा तो वो किधर रखूं मैं, बोलो?
आदमी नहीं रहे तो पैसे का क्या करने?
वो मेरे घर में जरा आदमी नहीं रह गए तो पैसा क्या करने का है मेरे को, बोलो साहब। हाँ, तुम्हारे को जब तुम्हारे बजाज कंपनी ने जब पगार नहीं दिया और वो बोले हर महीने में पगार मत ले लो, तुमको पूरा एक साल में ले लो, वो लॉकिंग पीरियड है, तुमको इसका पचास टक्का और ज़्यादा देता हूँ।
लॉकिंग पीरियड, लॉकिंग पीरियड है।
तुम्हारी बीबी बोलेगा तुम काम पे जाता है, तुम्हारा लॉकिंग पीरियड बारह महीने का रहेगा और तब तक मैं जाता हूँ मेरे माता पिता के घर में, मग तो एक साल तुम बीबी छोड़ के रहेंगे क्या उधर?
साहब
जी पांडुरंग जी, अगर आप नहीं तो
साहब मैं मैं एक ग्रामीण भाग का एक शेतकरी आदमी हूँ. मेरा आत्मा दुखाने का काम मेरे को तुम्हारे ये लॉकिंग पीरियड के बाकी ये झंझट मारी मत करो बाबा. सब लोग तुम्हारे तुम मेरे खाते पांडुरंग काळू वाकसरे का स्टेट बैंक का खाता देख के वो मेल में सब कागज पत्र भेजे. मेरा रिकॉर्डिंग रखो, इधर भी लावी हो रहा है.
फंड वैल्यू कितना है बोला?
काहीच करायचं नाही आपल्याला, ते फंड व्हॅल्यूची गरजच नाही आपल्याला. आपला फंड जाईल ना, आपला आपण कार्यक्रम करून घेतलाय ना, तो चुकीचा झाला.
हाँ, बरोबर.
तर साहब मैं क्या बोलता, हेलो, मेरा पच्चीस हजार छः सौ रुपया दे दो, दया करो. म्हणजे हम भर के भी भीख मांग रहे तो उतना दे दो मेरे को. तुम्हारा याज है ना, वो लॉकिंग पीरियड में बजाज को रखो, बजाज में रखो, बजाज वाले को लकलाब हो होने दो. पर मेरे को लॉकिंग पीरियड तक मेरे को टाइम नहीं है. लॉकिंग पीरियड तक हमारे जैसा कोरो में कोरोना में लोग मर गए, ऐसा हमारे घर में जर आदमी लोग मर गए ना, तो पैसा कुछ काम का नहीं हमारा. क्या साहब? तो मेरा पैसा मेरे को मेरे खाते में तुर, तुरंत ट्रांसफर करो, नहीं तो ये लावी हो जाएगा. आणि उधर कौन सी तक्रार, होमसमंड, उधर तुम्हारे एक कंपनी की तक्रार जाएंगी, मग वो तक्रार के बाद तुम देंगे.
ओम्बड्समन.
वो ऐसा मत करो, मेरा पैसा तुम तुरंत ट्रांसपोर्ट करने को काम करो.
जी,
बोलो साहब.
तो आप मराठी लैंग्वेज में बात
हाँ मराठी मराठी, हा ओरिजिनल मराठी.
ओके, बाय सर. जसं की ही जी पॉलिसी आहे,
काय काय एक एक मिनिट एक मिनिट, काय म्हणते साहेब?
ही मार्केट लिंक पॉलिसी आहे आणि या पॉलिसीचा पाच वर्षाचा लॉकिंग पिरियड असतो.
हा अहो साहेब, मी तुम्हाला हात जोडून ऐका ना, तुम्ही तो लॉकिंग पिरियड जर काढला ना तर मला माझ्या घरच्यांना तिकडे दवाखान्यात खर्च लागतो, इकडे मला लोक वाढायची पाळी जाईल.
तेव्हा.
म्हणजे मला माझं डोकं एवढं गरम होऊन जातं तो विषय ऐकले हो. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, तुम्हाला शुद्ध मराठी येते, मला ज्ञानांची देण्याची तोडकी मोडकी ती हिंदी बोलायला लावली. <coughs> विषय असा आहे, माझ्या घरची परिस्थिती तुम्ही समजून घ्या. माझ्या घरी पेशंट लोक आहे, मला पैशाची गरज आहे. मग मला तुम्ही विचार करा, तुम्ही जे फायद्यातच सांगतात ना तुमचा लॉकिंग पिरियडला तुम्ही मला त्या गंज डबल टिबल पैसे देशात, तो काय करायचो? माझ्या घरी जर काही कोणाला कमी जास्त झालं, मला दवाखान्याला खर्च लागतो. हा मग तुम्ही एक काम करा, तुमचं काही याचं बजाजचा दवाखाना असेल ना, त्याच्यामध्ये माझ्या घरच्या सदस्यांचं संरक्षण करा आणि मला काय काही गरज पडली मग तुमचा लॉकिंग पिरियड अजून पाच वर्ष वाढवून द्या ना. आहे का अशी काही संस्था आपली बजाजची घरचे पेशंट आजारी रिपेल करणारी?
स्कीम.
हा
तशी काही समस्या नाही.
हा मग साहेब खरं सांगा बरं. अहो आज इथं मी तळतळीनं तुम्हाच्याशी वीस मिनटं झाले साहेब. तुम्ही हिंदीतून, तुम्हाला हिंदी येतील, मराठी येतील, इंग्लिश येत असेल. आता तुम्ही एवढ्या उच्च पदावर बसलेली, परंतु तुम्ही समजून घ्या ना मराठी माणसाचं काय हाल चाललंय, काय तकलीफ आहे त्याला. तो वारंवार सांगतो माझे मला द्या बाबानो, म्हणजे एखाद्या भिकाऱ्यासारखं झालं ना साहेब हे मला. बोला.
तर ती ही जी आहे ना, त्यांची काही
हा ते कंडिशनचं नाव घेऊ नका बरं का, अजूनही तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही जर कंडिशन आणि लोको लॉक पिरियड हे बाकीचे जर मला हाय लेवलचे विषय सांगितले मग मला तक्रारीशिवाय पर्याय नाही. मग जास्त बोलण्याला चवच नाही आपल्याला, मग ते बोलण्यात प्रेम वाया घालण्यात चवच नाही.
ओके सर,
मला माझी तळतळ जर तुम्हाला समजत असेल तर तुम्ही तुमच्या कंपनीचे हाय लेवलचे विषय दूर ठेवायचे. माझ्या माझ्या म्हणण्याप्रमाणे मी आई घालून मुंबई पाहिली आणि तुम्हाला पंचवीस हजार सहाशे देऊन बसलो आणि एखाद्या भिकाऱ्यासारखा कॉल करतो, बाबा नो माझे मला तुम्ही द्या, माझे मला तुम्ही द्या. म्हणजे एखाद्या झोळी पसरल्यासारखं तुम्ही मला तशी काही झोळीमध्ये एक दान करू राहिले, ते बी मी म्हणतो दान करा, तर तुम्ही मला म्हणतात झोळी रिकामीच राहू दे. अहो साहेब तुम्ही तुम्हाला मराठी सगळं सुद्धा समजत नाही, तुम्ही या गोष्टी समजून घ्या आणि माझी कळकळ ओळखा, नाही तर मग मला ती तक्रार करतो आणि ते तक्रार केल्यानंतर त्या लोकांना या विषय सांगतो का माझ्या घरी मिळाल्यानंतर यांचा लॉकिंग पिरियड मला आणि ते पंचवीस हजार सहाशे आणि यांचं पक्के गाभाड यायचं ते काय कामाचं माझ्या साहेब. त्यामुळं मला तुम्ही पैसे पाठवून द्या आज.
सर, त्या गोष्टीची प्रोसेस.
हो प्रोसिजर प्रोसिजर आजची पूर्ण रात्रंदिवस करा, उद्या सकाळी अकरा वाजता टाका, पण अकरापर्यंत माझी प्रोसिजर पूर्ण करून हा विषय लगेच निकाली पत्र निघालं पाहिजे, निकाली हेडलाईन त्याची क्लिअर विषय टॉप. जेव्हा मग माझ्या लॉकिंग पिरियडमध्ये पक्के जमा झाले ना, मी तुम्हाला स्वतःहून फोन करील डबल मला बजाजची सर्व्हिस चांगली आहे, मी बाबानो तुमच्याकडून डबल पॉलिसी काढतो.
Locking period.
पण आज सध्या माझीच लॉकडाऊन म्हणजे असं होईल का माझ्या परिवारावर पूर्ण लॉकडाऊन आज सध्या चालू आहे, अशी स्थिती.
हां, तुम्ही जोरात बोला ना साहेब, काय म्हणत्या?
मी तुम्हाला हे विचारू इच्छितो, जी पॉलिसी माझ्यासमोर आहे त्याच्या डिटेल्स मी तुम्हाला ऐका,
हां,
की या पॉलिसीमध्ये असं आहे, पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर
तुम्ही तुम्ही तरी तेच बोलता ना, म्हणजे तुमचं ते शिक्षणच तेवढं करेल राहतं का कंपनीनं, आणि तेच शिक्षण म्हणजे तुम्ही समोरच्याची जाणीव मर्यादा काहीच पकडायची नाही. फक्त तुमचं जे हा तुमच्या चौकटीमध्ये जे आहे तेच बोलायचं.
चौकट.
म्हणजे इकडं मी घरी जाता जाता माझ्या घरी एखादं मेलं गेलं तरी चालेल. आता तुम्ही म्हणायचं माझ्याकडं आता तुमचे जेवढं दिसतंय तेवढंच मी बोलणार, मग माझे पैसे कोण देणार हो? तुम्ही त्या ते तो वरचा विभाग धरा, तुम्ही सांगा ते कोणचा विभाग आहे, त्या विभाग आपले शुद्ध मराठी बोलतो.
कोणता? ऑम्बर्समन, राज्यपाल, लोकपाल, लोकपाल.
हा हा लोकपालला करू का मग तक्रार साहेब? हॅलो,
सर, तुम्हाला समोरची आहे की नाही जी तुमची पॉलिसी आहे त्याच गोष्टीबद्दल
काय हो जरा एक मिनिट, काय म्हणता?
ब बजाजच्या ऑफिसला उपोषणाला बसतो म्हणे मी.
हा मग मी काय म्हणतो, बजाजच्या ऑफिसला उपोषणला बसलं चालेल का? हॅलो, हा म्हणलो बजाजच्या ऑफिसला उपोषणला बसलं चालेल ना? नाही नाही तुम्ही मला सांगा, तो पर्याय मी लगेच करतो. म्हणजे तुम्हाला सरळ सांगून मग पैसे येतील ना, मग तुम्ही वरून जरी तुमच्या ऑफिसच्या वरून बंगलं वरून पैसे फेकले ना माझ्या अंगावर, ते लोक पाहतील. आता हे सगळं आपलं लावी चालू आहे विषय. हॅलो, हा म्हणलो तुम्ही मला आहे ना ते माझे पंचवीस हजार सहाशेचा विषय, ते पाच हजार पाच वर्ष पूर्ण होतील, मला तुमचं याज आणि ते मोठी ती श्रीमंतीचे पैसे मला नकोय बाबा. मी मला माझे फक्त पंचवीस हजार सहाशे रुपये मी लाईन घ्या ना, तो तुमचा मेन.
तुम्ही नका बोलू, तुम्ही काल बोलू राहिले मग.
तुम्ही का ना मला माझी एलर्जी म्हणजे मी आजारी पडलो पाहिजे का डबल? ते घरी पडले तर पडले, तुम्हाला काय नाही होत, तुमचं ते रोजची पीएच डी राहती होईल त्याच्यात, ते तुमचा अभ्यास घेईल राहतो तेवढा. असं कस्टमरला बोला. अहो तुम्ही मला बोलले एखादा मरून जाईल आत्महत्या करील असं बोलू नका साहेब. तुमच्यावर रिकामा घेण्या जाण्याचा लोड काला करून घ्या त्या. तुमच्या हातात जेवढे तेवढे चार शब्द बोलायचं आणि लगेच पुढच्याकडं फोन हे करून द्यायचा, लाईनवर घेऊन टाकायचं, बाबा हे वरिष्ठ पातळीवर बोलून घ्या. काय झालं घरचे तुमचे आमचे झाले तिकडे तर दुखापत्यात आज जाम, तुम्ही काय लावता रिकामे?
तुम्ही मी तुमचं पाच मिनिट पाचशे रुपये ट्रान्सफर
क- लगेच करू राहिले ना आता?
लगेच करतो.
हो, लगेच करा. हां, वरच्या देवला तुम्ही माझ्याशी बोलले. मी एक समजदार मराठा माणूस आहे. मी समजदारीनं तुम्हाला सांगतो. दुसरा माणसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे म- स्थिती काय खराब चालू आहे. एखादा मेलं गेलं ना, हे असं फोनवर तुम्ही बोलत राहा, त्या कंपनी काय नाही, त्यांचा वकील तर जेलची काय हवा खायची पाळी येईल रिकामी. असं करू नका रे बाबानो.